मी चौधरी उमेश. आज शेतात आलोय, पाणी भरायला आलो होतो. पाणी बिणी भरून झालंय, जेवण बिवण झालंय. तुमचं जेवण झालं का? कमेंटमध्ये नक्की सांगा. तर शेतीमध्ये आणि पियानोमध्ये कोणाला इंटरेस्ट आहे ते पण नक्की सांगा. या दोन गोष्टी कोण कोणाला आवडतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि शेती कोण कोण करत ते पण सांगा. ला जरा शेतात ज्याला ज्याला शेती आवडत असेल त्यांनी नक्की सांगा. दुसऱ्या ठिकाणी कामाला गेल्यापेक्षा आपण पदर शेती केलेली बरी. कारण आपण किती पण किती पण दिवस दुसऱ्याचं काम केलं तरी आपल्याला बोलण्या बसतात. म्हणून आपण आपली शेती करायची, आपलं स्वतः का चालू करायचं? कारण जे आपलं काम आहे ते आपण केव्हा पण करू शकतो. जेव्हा आपल्याला करायचं असलं तेव्हा आपण करू शकतो. आपल्याला कोणी अडवत नाही, कोणी काही बोलत नाही. पण आपण जर लोकाचं काम तर लोक जर काम चुकलं तरी बोलण्या बसतात आप. म्हणून आपण पदर काही पण तुम्ही काही पण शेती करा, काही पण कोणता पण व्यवसाय करा, पण स्वतःचा करा. असं नाही का आपल्या आपल्याकडे आता पैसे नाही म्हणून आपण दुसऱ्याचं काम करा दुसऱ्याचं, पण त्यापेक्षा आपलं जास्त स्वतःचं काम आपण जास्त करायला पाहिजे.
आणि कोणाला माझी जी माझं बोलणं चांगलं वाटत असतील ते नक्की सांगा. मी पण कामाला जायचो, मी पण लय दुसऱ्याचे काम काम केले पैशासाठी, पण किती दिवस किती दिवस ते पैसे आपल्याला पुरणार आहेत. म्हणून मी पण माझी शेती स्वतः करतोय आता. जेवढं आपल्याला होईल तेवढं करायचं बस. आपण दुसरीकडे पण कामाला जायला पाहिजे, पण मग एवढं नाही का दुसरीकडे गेलो म्हणजे आपण मरेपर्यंत तिकडंच कामाला, आपलंच पदरचं पण करायला पाहिजे. लोकांसाठी किती पण काम केलं काहीच उपयोग नाही. म्हणून आपण आपलं स्वतःचं काम चालू करायला, मला एवढंच सांगायचं आहे. माझी काही नाही, फक्त एवढी शेती आहे, एवढी वांगे आहेत, वांगे, गहू, भुईमुंग. म्हणजे मीच नाही करत, तर मी, माझे वडील आणि माझा भाऊ आम्ही तिघं करतोय. थोडं का होईना पण मग करतोय. कसं आहे, स्वतःचं ते स्वतःचं. लोकांचं किती पण काम तुम्ही करा, ते काय आपली वाहवा काही करणार नाही. काही जर काम चुकलं तर आपल्याला ते बोलण्यात येतील. ते कधीच सांगत नाही का तुम्ही मस्त चांगलं काम करता, असं कधीच त्यांना काय पैसे कोणाला पण दिले तर ते कोणाकडून पण काम करून घेतील. म्हणून करतोय, कामाला जातोय, पण मग सतत दिस दुसरीकडे कामाला नाही, काहीतरी काम चालूच. आता मी पण बँडमध्ये जातोय, तिथे दोन पैसे भेटतात, मग तिथे जातोय मी. ते काय मला लांब नाही जायला लागत, गावातच जायला लागतं. दोन पैसे भेटले तेवढ्यातच आभार. कारण ते पण किती दिवस. शेतीचा कसा नियोजन आहे, शेती मरेपर्यंत आहे, ती कुठं जात नाही. आपण जेवढी केली तेवढी होणार आहे. म्हणून शेती काहीतरी व्यवसाय आपण स्वतःहून करा. स्वतः मालक तर स्वतः. लोकांसाठी किती काम करणार. आपण आता करतोय पण नंतर आपली पोरं ते पण तेच काम करतील.
मी बँडमध्ये कीबोर्ड वाजवतो, तरीसुद्धा शेती. का? कारण त्याच्यातच नाही ना दिवस निघू शकत. स्वतःचा व्यवसाय थोडा थोडा का होईना आपण केला पाहिजे. असं नाही का दुसरीकडे कामाला गेलो म्हणजे आपण लगेच श्रीमंत होणार. बारीक बारीक गोष्टीतून आपण वर निघतो, बारीक बारीक गोष्टीतून. आपण एखादा व्यवसाय समजा केला आणि त्याच्यात आपण जर नाही आपल्याला फायदा नाही झाला म्हणून आपण लगेच सोडून देणार, बंद करणार का नाही म्हणे फायदा नाही होणार असं. पण असं कधी ना हार कधी मानायची नाही, कारण प्रत्येक दिवस सारखा नसतो, एक ना एक दिवस तरी चांगला निघतो. किती पण भविष्यात किती पण अडचणी आल्या तरी आपण माघारी घ्यायची नाही. जे गरीब होते, जे फुटपाथवरती राहत, किती त्यांना आई नाही बाप नाही, आज ते पोरं कुठल्या कुठं आहे, त्यांच्याकडं जागा नाही, जमीन नाही, पण का त्यांनी पण स्वतःहून काहीतरी केलं म्हणून आज ते कुठल्या कुठं आहेत. आपण पण तेच करायला पाहिजे. तर माझं बोलणं ज्यांना आवडत असेल त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि काही चुकलं असेल तर माफ करा. परत भेटूया आपण नंतर दुसऱ्या व्हिडिओ लाईव्ह लाईव्हमध्ये येईल नंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये परत आपण भेटूया.